काल आमदार संजय गायकवाड यांनी असं सांगितलं की सोळा भाषा छत्रपती शंभा संभाजीराजे, शिवराय, जिजाऊ यांना येत होत्या, ते का मूर्ख होते का?
त्यांच्या त्यांना वाचाळवीर नावाची आधीच ही पदवी देण्यात आलेली आहे आणि वाचाळवीरांना या महामानवांचा अपमान करण्याचं ते काम हे नेमून देण्यात आलेलं आहे. वैचारिक दिवाळखोरी आणि जेवढं आहे तेवढं रेटून बोला या संदर्भामध्ये स्वतःला राणा भीमदेवी थाटात बोलत असताना अशा प्रकारचे वारंवार वक्तव्य येणं हे दुर्दैवी आहे.
की एम व्ही ए म्हणजे आता टी व्ही ए झाली, म्हणजे ठाकरे विकास आघाडी झाली.
शिंदे यांच्याशी संबंधित असणाऱ्या लोक हे कालपासून माहीत नाही का सुतकात आहेत आणि त्यांची हवा गोल झालेली आहे, त्यामुळे त्याच्या एकंदरीत या फ्रस्ट्रेशनमधून त्यांचं हे वक्तव्य असावं. काँग्रेस ही या देशातला सर्वात जुना राजकीय पक्ष आहे. अनेक उन्हाळे, हिवाळे, पावसाळे बघितल्यानंतरही आज काँग्रेस या देशाच्या संविधानाच्या संरक्षणार्थ आणि संवर्धनार्थ ठामपणे हा राजकीय भूमीमध्ये आपले पाय रोवून या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्यामुळे ही चर्चा आणि अशा प्रकारचे प्रसंग हे काही काँग्रेसला नवे नाहीत.
माझा प्रश्न की येणाऱ्या निवडणुका ज्या स्थानिक स्वराज्याच्या या संदर्भामध्ये दिल्लीवरून काही आदेश आहे का तुम्हाला सोबत लढण्याचे?
नाही, मी आधीच जो आमचा निर्णय आहे हा सविनय आमच्या मित्रपक्षांनाही कळवला आहे की स्थानिक पातळीवर याचे अधिकारी दिले पाहिजे आणि इतपर या महिन्यात विभागनिहाय संपूर्ण महाराष्ट्रातल्या सातही विभागांमध्ये, महसूल विभागांमध्ये आम्ही जात आहोत आणि जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी आमची चर्चा होत आहे आणि त्यातून या सर्व गोष्टी स्पष्ट होतील. मात्र या संदर्भात आम्ही जो निर्णय आहे तो स्थानिक पातळीवर दिलेला आहे.
भाषणामध्ये असं म्हटलं की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी, मात्र राज आणि उद्धव एकत्र जर का आले तर महाविकास आघाडीचं काय होणार आणि मुंबई महानगरपालिकेचं कसं होईल?
महाविकास आघाडी ही दोन हजार एकोणीसला विशिष्ट राजकीय परिस्थितीत अस्तित्वात आली. पुढे चालून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीत इंडिया अलायन्स हे जन्माला आलं आणि या इंडिया अलायन्स आणि महायुती या दोघांनी मिळून विधानसभा आणि लोकसभाच्या निवडणुका या लढलेल्या आहेत. पुढच्या निवडणुका ज्या आहेत त्याला अद्याप विलंब आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही समविचारीसोबत दिलेले आहेत. त्यामुळे या संदर्भात आपल्या पातळीवर आमचं संघटन निर्णय घेईल. या दोन बंधूंनी एकत्र आल्यावर कौटुंबिक पातळीवर एकत्र आले, सांस्कृतिक पातळीवर एकत्र आले का भाषा एवढ्या मुद्द्यांच्याच अनुषंगाने दोघं एकत्र आहेत याची स्पष्टता जशी जशी येईल तेव्हा राजकीय निर्णय हा काँग्रेस पक्ष हा नेतृत्वाशी आणि सर्व महाराष्ट्रातील सर्व सहकाऱ्यांशी आणि सर्व नेत्यांशी चर्चा करून या संदर्भात आपला निर्णय घेईल. हो, मला आदल्या एक दिवस आधी या संदर्भामध्ये निमंत्रण आलं होतं, मात्र माझ्या पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे त्यात सहभागी होऊ शकलो नाही. त्या एकंदरीत आयोजनाच्या संदर्भात मला कल्पना नव्हती, मात्र निमंत्रण हे माझ्यापर्यंत पोहोचवण्यात आलं होतं.
आता काल ठाकरे बंधू एकत्र आलेत, काँग्रेसने पाठ फिरवली, नेमकं कारण?
पाठ फिरवण्याचा आणि सम्मिलित होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हिंदी सक्तीच्या विरोधाच्या अनुषंगानं अनेक राजकीय पक्ष आणि अनेक सामाजिक संघटना, भाषा क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था, साहित्यिक आणि अर्थातच काँग्रेसने सर्वप्रथम यामध्ये आवाज उठवला आणि हा निर्णय तुर्तास या शासनाने रद्द केलेला आहे. मात्र सोबतच नरेंद्र जाधव समितीची लटकती तलवार देखील ही ठेवलेली आहे. त्यामुळे हा एका टप्प्यातील असणारा हा एक विजय असा आपण या संदर्भात म्हणू शकतो. आणि या संदर्भामध्ये ते राजकीय पक्ष आहेत, त्यांनी त्यांचा कार्यक्रम साजरा केला आणि त्या कार्यक्रमाला त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्या कार्यक्रमाला पुढे घेऊन गेले. यामध्ये काँग्रेस काही या दोन्ही पक्षांच्या सोबत काही आघाडीचा भाग आहे किंवा ही एकत्रित चळवळ सुरू केली असं नाही. काँग्रेसने जेव्हा चळवळ सुरू केली होती तेव्हा त्यांचा राष्ट्रीय जो विचार आहे आणि महाराष्ट्र धर्म जी वाचवण्याची जी आवश्यकता आहे त्या अनुषंगाने आम्ही पुढे गेलो होतो. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये जाणे आणि न जाणे हा काही विशेष महत्त्वाचा भाग नाही. येणाऱ्या काळात मराठी जी संस्कृती आहे आणि मराठी भाषा जी आहे ही वाचवण्याकरता मात्र आम्ही कटिबद्ध आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.